तुम्हाला काय वाटतं की अगोदरचे जे मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळात आणि आताच्या कार्यकाळात काय फरक आहे?
खूप फरक आहे. मी ते सांगितलं तुम्हाला, जे तातडीचे निर्णय जे आहेत ते आणि जे सर्वसामान्य जनतेला लागणारे निर्णय असतात ते पटकन त्याला त्याला न्याय भेटला पाहिजे आणि ते काम करणारा हा माणूस आहे.
शिंदे सरकारचा कुठला निर्णय तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला?
शासन आपल्या दारी. आज आता आम्ही त्याचं काम करतो, शासन आपल्या दारी. तर आम्ही प्रत्येक त्या महिलांना, त्यांना जे शिलाई, कोणाला शिलाई मशीनचं असेल किंवा जे शेतकरी असेल, हार्वेस्टर मशीन असेल, ट्रॅक्टर असेल, तर हे त्यांना बुवा त्या गरजवंतांना पटकन जाग्यावर द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे फायली पडून तुम्ही मुंबईला पाठवा, फायली यायचंच नाही, ते स्वतः प्रत्यक्ष तिथे येणार आणि त्यांचे काय लोक जे गरजवंत आहे त्यांच्या जागेवर त्यांनी तिथं त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. ते सर्वात मोठा मुद्दा आहे सर.
पुढचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला बघता?
साहजिकच नॅचरल आहे शिंदे साहेब, कारण जो माणूस सर्वसामान्याचे दुःख अश्रू पुसतो तोच आपण बघणार ना. आपल्याला काही अपेक्षा नाही, बिल्डिंग पाहिजे, माडी पाहिजे किंवा गाडी घोडा पाहिजे नाही. अन्न, वस्त्र, निवारा हे तीन गोष्टी भेटतात आणि हे माणूस तो करणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी तोच बघणार आम्ही मुख्यमंत्री म्हणून.